नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण अशा एका नात्यांबद्दल बोलणार आहोत जे बाहेरून पाहताना प्रेम आणि आपुलकीचं दिसतं, पण आतून ते अनेकदा वाद आणि संघर्षांनी भरलेलं असतं. मी बोलत आहे सासू आणि सून या नात्याबद्दल. प्रत्येक घरात हे नातं सुरू होतं ते स्वप्नांनी आणि आशांनी. सासूला वाटतं आता माझ्या मुलाला साथ मिळाली, तर सुनेला वाटतं मला दुसरं कुटुंब मिळालं. पण मग असं काय होतं की ही सुंदर स्वप्न काही दिवसातच वाद आणि गैरसमजामध्ये बदलतात? एकाच घरात राहूनही दोघींच्या मनात दोन वेगवेगळे युद्ध का सुरू असतात? तुम्ही कधी विचार केला आहे का की सासूला फक्त तिचा मुलगाच का दुरावलेला वाटतो आणि सुनेला तिच्या प्रत्येक कामावर फक्त प्रश्नचिन्हच का दिसतं? अनेकदा याच नात्यातील वाद इतके वाढतात की घरं तुटतात. पण खरंच घर फुटण्यामागे दोष कोणाचा असतो, सासूचा की सुनेचा? आज आपण या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण या नात्याच्या अशा काही बाजू पाहणार आहोत ज्या आजपर्यंत तुम्ही कधीही पाहिल्या नसतील. आपण जाणून घेणार आहोत की या संघर्षामागे खरं कारण सासूचा अहंकार आहे की सुनेची नवीन ओळख, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या युद्धात जो तिसरा माणूस असतो त्याची खरी भूमिका काय असते. आजचा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या घरातील या नात्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकेल याची मी खात्री देतो. त्यामुळे शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. मैत्रिणींनो, या नात्यातील सर्वात जास्त संघर्ष कुठे दिसतो माहिती आहे का? घरातल्या देवाऱ्यात नाही, हॉलमध्ये नाही, तर थेट स्वयंपाकघरात. एकदा कल्पना करा, सासूबाई गेल्या 30 वर्षापासून एकाच पद्धतीने स्वयंपाक करत आहेत. पोळ्या गोल, भाजी ठराविक पद्धतीने, मसाले जुने, प्रत्येक गोष्ट तिच्या हाताखाली परफेक्ट आहे. त्याच्यासाठी स्वयंपाकघरातील प्रत्येक वस्तू, प्रत्येक मसाल्याचा डब्बा हा त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या मेहनतीचा पुरावा आहे. हे स्वयंपाकघर त्यांच्या सत्तेचं केंद्र आहे. पण घरात सून येते. एक दिवस ती मोठ्या उत्साहात म्हणते, "आई, आज आपण पास्ता करूया का? खूप दिवसांपासून खायची इच्छा होती." सासूबाईंचा चेहरा लगेच बदलतो. चेहऱ्यावर एक अविश्वासाची आणि नाराजीची बारीकशी रेषा उमटते. त्या थंडपणे उत्तर देतात, "पास्ता? छे, आपल्या घरात असल्या गोष्टी चालत नाहीत. 30 वर्षापासून इथे पोळी भाजी होते. लोकांना आवडेल कसं? माहेरी असेच खायचे का?" सुनबाईचा उत्साह मावळतो. तिच्या डोळ्यात पाणी येतं. तिला वाटतं, माझा फक्त एक वेगळा पदार्थ बनवण्याचा प्रयत्न आहे, पण लगेच माहेर आणि माझ्या संस्कारावर प्रश्नचिन्ह. ती हातातील पुस्तकं बंद करते. इथे प्रश्न हा नाही की पास्ता चांगला की पोळी भाजी, प्रश्न आहे परंपरा जपायची की बदल स्वीकारायचा. या संघर्षात कोण चुकीचं आहे? सासूला वाटतं की तिने जपलेली परंपरा महत्वाची आहे, कारण ती तिच्या घराचं मूळ आहे.
तिला भीती वाटते की जर सुनेला स्वयंपाकघरातील सगळे अधिकार दिले तर तिचं महत्त्व संपून जाईल. तिला असं वाटतं की मी माझ्या मुलाला एवढं प्रेम दिलं, पण आता माझं स्थान बायकोने घेतलं. दुसरीकडे सुनेला वाटतं की तिच्या नवऱ्याला आवडणारी नवीन चव महत्वाची आहे. ती घरात एक नवीन ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. तिला फक्त तिच्या नवऱ्याला आणि कुटुंबाला आनंद द्यायचा आहे, पण तिला प्रत्येक वेळी अडवलं जातं. तिला वाटतं, मी या घरात माझी ओळख कधीच निर्माण करू शकणार नाही. दोघीही आपापल्या जागी योग्य आहेत. परंपरेत सुरक्षितता आहे तर बदलात ताजेपणा. पण घरातल्या या लहानशा गोष्टीवरून होणारे वाद फक्त स्वयंपाकघरापुरतेच मर्यादित राहतात का? या वादाचं खरं मूळ स्वयंपाकघराच्या भिंतीबाहेर अजूनही अनेक ठिकाणी दडलेलं आहे. घरातले कपडे, आर्थिक निर्णय आणि अगदी मुलांचं संगोपन, या प्रत्येक गोष्टीवर या वादाची सावली कशी पडते हे आपण आता पुढे पाहणार आहोत. मैत्रिणींनो, स्वयंपाकघरातला वाद संपतो ना संपतो, तोच तो एका वेगळ्याच रूपात पुन्हा उभा राहतो. कुठे? तर थेट कपाटाच्या दाराजवळ. सासूबाईंसाठी घराची ओळख त्यांच्या परंपरांमध्ये, त्यांच्या नियमांमध्ये दडलेली असते. आपल्या घरात साडीच नेसतात, सणावाराला बांगड्या घालतात, अशा कपड्यांवर लोक काय म्हणतील हे विचार त्यांच्या मनात वर्षानुवर्षे रुजलेले असतात. त्यांच्यासाठी साडी, कुंकू, बांगड्या हे फक्त कपडे नसतात, तर ते त्यांच्या घराच्या संस्कृतीचा, त्यांच्या कुटुंबाच्या संस्कारांचा पुरावा असतात. आणि जेव्हा त्यांच्या मुलाची बायको म्हणजे सून जीन्स किंवा सलवार कमीज घालते, तेव्हा त्यांना वाटतं की त्यांच्या घराचे नियम मोडले जात आहेत. मी 30 वर्षापासून घरात साडीच नेसतीये, पण तू पण आता नेस, हे तुझं नवऱ्याचं घर आहे, असं त्या सुनेला सहज बोलून जातात. पण सुनेच्या मनात काय सुरू असतं? तिला वाटतं, मी घरातल्यांचा आदर करते, पण मलाही माझंही व्यक्तिमत्व आहे, मला मोकळेपणाने जगायचं आहे. जीन्स घातली म्हणून माझ्या संस्कारांवर प्रश्नचिन्ह का? तिच्यासाठी कपड्यांची निवड म्हणजे तिचं स्वातंत्र्य, तिची ओळख. तिला वाटतं की कपड्यांवरून तिच्या चारित्र्याचा किंवा संस्कारांचा अंदाज बांधणं चुकीचं आहे. ती आतून म्हणते, मी माझ्या कुटुंबाची इज्जत करते, पण मला माझं अस्तित्व पण हवं आहे. माझ्या कपड्यांवरून मला का ओळखलं जातंय? इथे कुणीच चुकीचं नाही. सासू तिच्या जागी बरोबर आहे, कारण तिला तिच्या परंपरा जपायच्या आहेत. सुनेलाही तिच्या जागी बरोबर आहे, कारण तिला तिची ओळख टिकवायची आहे. दोघींचीही भावना खरी आहे. एकीला सुरक्षितता हवी आहे तर दुसरीला स्वातंत्र्य. पण हा वाद फक्त कपड्यांपुरता मर्यादित नाही. हा वाद आहे दोन वेगवेगळ्या पिढ्यांच्या विचारसरणीचा. सासूला वाटतं की परंपरेतून घर सुरक्षित राहतं, तर सुनेला वाटतं की बदलातून घराला एक नवीन ऊर्जा मिळते. दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण मग प्रश्न हा आहे की कपड्यांवरून सुरू झालेला हा वाद फक्त दिसण्यापुरता मर्यादित राहतो की तो घराच्या आणखी मोठ्या निर्णयांवर, जसे की आर्थिक नियोजन किंवा मुलांच्या भविष्यावरही परिणाम करतो? मैत्रिणींनो, स्वयंपाकघर आणि कपड्यांवरील वाद फक्त सुरुवात असते. या नात्यातील खरा संघर्ष तर तेव्हा सुरू होतो जेव्हा घरात एखादं बाळ जन्माला येतं. एकीकडे सासूबाईचा अनुभव असतो तर दुसरीकडे सुनेचा आई म्हणून असलेला अधिकार. तुम्ही पाहिलं असेल, घरात बाळ आलं की सासूबाईंना त्यांच्या जुन्या आठवणी ताज्या होतात. मी माझ्या मुलांना असंच वाढवलं, माझा अनुभव आहे, मला सगळं माहिती आहे, ह्याला असं खाऊ घाल, असे कपडे घाल, असं त्या सारखं बोलत राहतात. त्यांना वाटतं की त्यांनी त्यांच्या मुलांना यशस्वी करून दाखवलं, त्यामुळे नातवाला वाढवण्याचा अधिकार त्यांनाच आहे. त्यांच्यासाठी नातवंड म्हणजे त्यांच्या आयुष्यातील सर्वात गोड फळ, ज्यांची काळजी घेणं त्यांना त्यांचा हक्क वाटतो. त्यांच्या बोलण्यातून मीपणाचा सूर स्पष्ट जाणवतो, पण सुनेच्या मनात वेगळेच विचार सुरू असतात. हा माझा मुलगा आहे, त्याचं खाणं पिणं, त्याचे कपडे, त्याची शाळा, हे सगळे निर्णय मी घेणार, ही माझी जबाबदारी आहे. तिला वाटतं की ती या पिढीची आई आहे आणि तिला तिच्या मुलाला तिच्या पद्धतीने वाढवण्याचा हक्क आहे. सासूबाईंच्या प्रत्येक सल्ल्यातून तिला असाच एक संदेश मिळतो, तू आई म्हणून अपुरी आहेस, तुला काही कळत नाही. हा विचार तिला असुरक्षित करतो. ती आई म्हणून स्वतःची ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करत असते, पण सासूबाईंचा अनुभव तिला प्रत्येक वेळी अडवतो. या संघर्षात कोण चुकीचं आहे? सासू तिच्या जागी बरोबर आहे, कारण तिच्याकडे अनुभवाचा खजिना आहे. सुनेलाही तिच्या जागी बरोबर आहे, कारण आई म्हणून तिच्याकडे अधिकार आहे. हा संघर्ष मीच जास्त प्रेम करतो यावर नाही, तर माझं स्थान आणि माझा अधिकार यावर आहे. जर दोघींनी एकमेकीचा आदर केला नाही तर याचा सर्वात जास्त परिणाम नातवावर होतो. घरातला तणाव त्याला कळतो आणि तो गोंधळून जातो. मग प्रश्न हा आहे, अनुभवाला महत्त्व द्यायचं की अधिकाराला? हा वाद फक्त मुलाच्या संगोपनापुरता मर्यादित राहतो की तो घराच्या आर्थिक निर्णयावरही परिणाम करतो? मैत्रिणींनो, आपण सासूसुनीच्या नात्यातील अनेक वादाविषयी बोललो, स्वयंपाकघरातील वादापासून ते कपडे आणि मुलांच्या संगोपनापर्यंत. पण या सगळ्या वादामागे खरं कारण काय आहे? हा संघर्ष फक्त पास्ता किंवा जीन्स पुरता मर्यादित नाही. या संघर्षाचं खरं मूळ एक खोलवर रुजलेल्या भीतीमध्ये आहे. ती भीती म्हणजे आपलं स्थान हरवण्याची भीती. एकीकडे सासूला वाटतं की तिचा मुलगा तिच्यापासून दूर जातोय. ज्या मुलाला तिने 9 महिने पोटात वाढवलं, ज्याला बोटाला धरून चालायला शिकवलं, ज्याच्यासाठी तिने आपलं आयुष्य दिलं, तो आता एका क्षणात दुसऱ्या स्त्रीचा होतोय. तिला तिच्या मुलाच्या आयुष्यात आपलं महत्त्व कमी होतंय असं वाटतं. तिला भीती वाटते की घरातील तिची सत्ता, तिची आई म्हणून असलेलं स्थान आता निघून जाईल. जेव्हा तिचा मुलगा बायकोसोबत हसतो, बोलतो, तेव्हा सासूच्या मनात एक प्रकारची पोकळी निर्माण होते. तिला वाटतं, मी माझ्या मुलाला एवढं प्रेम दिलं, पण आता माझं स्थान बायकोने घेतलं. तिचा हा संघर्ष प्रेमासाठी नसतो, तर आपल्या अस्तित्वासाठी असतो. दुसरीकडे सुनेला भीती वाटते की तिची ओळख कायमच दाबली जाईल, तिला कायमच एका साच्यात राहावं लागेल, तिला तिच्या मनाप्रमाणे जगता येणार नाही. ती एका नव्या घरात येते, जिथे तिला एकटीलाच आपलं स्थान निर्माण करायचं असतं. तिला वाटतं, मी या घरात माझी ओळख कधीच निर्माण करू शकणार नाही. माझं स्वातंत्र्य, माझी स्वप्न, माझं आयुष्य या घरात फक्त सुनेच्या भूमिकेतच दडपून जाईल. तिच्यासाठी हा संघर्ष तिच्या ओळखीसाठी असतो. या संघर्षात कोण चुकीचं आहे? खरं तर कोणीच नाही. सासू आणि सून दोघीही आपापल्या जागी बरोबर आहेत. दोघीही प्रेमासाठी नाही, तर आपलं महत्त्व कायम राहावं यासाठी झगडत असतात. सासूसाठी माझा मुलगा माझं घर आणि सुनेसाठी माझं आयुष्य माझी स्पेस, या दोन्ही गोष्टी एकत्र कशा आणायच्या हाच खरा प्रश्न आहे. हा संघर्ष केवळ दोन व्यक्तींचा नाही, तर दोन पिढ्यांच्या विचारांचा आहे. मग यावर काही उपाय आहे का? हा संघर्ष संपूच शकत नाही का? यावर एकच उपाय आहे आणि तो म्हणजे संवाद. जर सासू थोडं मागे सरकली आणि सुनेला तिचं जगण्याचं स्वातंत्र्य दिलं तर घर शांत होईल. सासूने हे समजून घेतलं पाहिजे की तिचा मुलगा आता मोठा झाला आहे, त्याचं आयुष्य आहे, त्याची स्वतःची निवड आहे. सुनेला मोकळेपणा दिला तर तीही घरात आनंदाने राहील. सासूने सुनेच्या मताचा आदर केला तर सूनही सासूचा आदर करेल. तिला एकटीलाच घर सांभाळायची सवय झाली आहे, पण आता मदतनीस आली आहे हे तिने स्वीकारलं पाहिजे. त्याचप्रमाणे जर सून थोडं पुढे आली आणि सासूला आई म्हणून मान दिला, तिच्या अनुभवाचं कौतुक केलं तर वातावरण मोकळं होईल. सुनेने हे समजून घेतलं पाहिजे की सासूने हे घर अनेक वर्षापासून जपलं आहे, तिचा अनुभव खूप महत्त्वाचा आहे, तिच्या प्रत्येक सल्ल्यामागे तिचा चांगुलपणा असतो. सुनेने सासूला आई मान दिल्यावर सासूच्या मनातील भीती कमी होईल आणि या दोन्ही दुव्यांना जोडणारा महत्त्वाचा माणूस म्हणजे मुलगा. ज्यावेळी तो दोघींनाही प्रेमाने स्पष्ट सांगतो, आई तू माझं जग आहेस, बायको तू माझं आयुष्य आहेस, तेव्हा सगळं समतोल होतं. त्याने दोघांच्याही भावना समजून घेऊन त्यांच्यात संवाद घडवून आणला पाहिजे. त्याने बायकोला सांगितलं पाहिजे की आईचा आदर कर, कारण तिने आपल्यासाठी खूप काही केलं आहे. त्याचवेळी त्याने आईलाही समजावलं पाहिजे की बायकोला स्वातंत्र्य दे, कारण ती तिचं आयुष्य जगायला इथे आली आहे. सासू सून नातं हे युद्ध नाही तर पूल आहे. पूल तोडला तर दोन्ही बाजू दूर जातात, पण पूल बांधला तर घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात उबदारपणा येतो, प्रेम येतं. तुम्हाला काय वाटतं, हा पूल बांधण्यासाठी पहिली पायरी कोणी टाकायला हवी? सासूने, सुनेने की मुलाने? तुमचे विचार आणि अनुभव नक्की शेअर करा, कारण नातं कोणतंही असो, ते टिकण्यासाठी प्रयत्न दोन्ही बाजूंकडून असावे लागतात. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.